नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. दौंड तालुक्यातील वरवंड कडेठाण रोडवरील रेल्वे भुयारी मार्गाची दुरावस्था. नवीनच दौंड तालुक्यामध्ये रेल्वे भुयारी मार्गाची निर्मिती करण्यात आली, परंतु दोन वर्षांमध्येच या भुयारी मार्गाच्या दुरावस्थेमुळे नागरिक मात्र हैराण झालेले दिसून येत आहेत. भुयारी मार्गाखाली प्रचंड प्रमाणात पाणी साचते, त्या पाण्याचा निचरा होत नाही. हेच पाणी बाहेर निघण्याकरिता सोय करण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणावर शासनाच्या निधीचा वापर केला गेला, परंतु ते काम निकृष्ट दर्जाचे असल्यामुळे हा निधी खरोखरच पाण्यात गेला का, अशा प्रकारचा सवाल नागरिक विचारत आहेत. या निकृष्ट कामाविषयी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनाही नागरिकांकडून निवेदन देण्यात आले आहे. त्याचबरोबर रेल्वे भुयारी मार्गासाठी जे ब्लॉक वापरले गेले आहेत त्या दोन ब्लॉकच्या मध्ये मोठा गॅप पडून रेल्वे रुळांमधील खडी खाली पडत आहे. ती खडी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या अक्षरशः अंगावर पडत असल्याचे बघण्यात आले आहे. त्याचबरोबर या मोरेखालून दररोज हजारो वाहने जात असतात. यामध्ये ग्रामीण भागातील शेतकरी वर्ग, शाळकरी विद्यार्थी असतील, त्याचबरोबर आजूबाजूच्या इतरही गावांमधील मोठ्या प्रमाणात वर्दळ या ठिकाणी असते. या गंभीर गोष्टीकडे प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष घालून भुयारी मार्गाची दुरुस्ती करावी व त्याचबरोबर भुयारी मार्गाच्या खाली जे पाणी साचत आहे त्या पाण्याची विल्हेवाट लावावी अशी मागणी नागरिकांमध्ये जोर धरू लागली आहे. पाहुयात आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांचा सविस्तर रिपोर्ट.
नमस्ते, मी गणेश दिवेकर, रामराम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. काही वर्षापासून आपल्या दौंड तालुक्यामध्ये जे काही रेल्वे गेट होते ते गेट बंद करून या ठिकाणी रेल्वेच्या खालून भुयारी मार्गाचं काम केलं गेलेलं आहे. परंतु जेवढे काही भुयारी मार्ग झालेत या सर्व भुयारी मार्गाचं जे काम झालंय हे अतिशय निकृष्ट दर्जाचं आणि दर्जाहीन अशा प्रकारचं काम झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आज मी आहे वरवंड कडेठाण जी बाँड्री आहे त्या बाँड्रीवरती जे रेल्वे गेट होतं ते रेल्वे गेट काढून त्या ठिकाणी भुयारी मार्गाचं काम करण्यात आलेलं आहे. परंतु कित्येक दिवसापासून प्रशासनाला या गोष्टीची विनंती ग्रा गावकरी करत आहेत की या ठिकाणी मोरीमध्ये पाणी साचतंय, पाणी साचतंय, पा त्या पाण्याचा प्रादुर्भाव एवढा मोठा सहन करावा लागतोय लोकांना की त्या ठिकाणी येणारे शेतकरी वर्ग असेल, वयोवर वयोवृद्ध लोक असतील, शाळकरी मुलं असतील, यांना अतिशय म्हणजे गहाण पाण्यामधून वाट काढत जावं लागतंय. कित्येक शाळकरी मुलं या पाण्यामध्ये देखील पडलेली आहेत याआधी. त्याचबरोबर आज नवीनच प्रकार या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी जे वरची जे रेल्वे रुळामधील जी खडी आहे ती खडी या ब्रिजच्या खाली एक बोगदा पडलेला आहे आणि त्या बोगद्यामधून हळूहळू ती खडी खाली पडतीये. कित्येक गाड्यांवरतीही ती खडी खाली पडलेली आहे. बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी घडत आहेत, परंतु प्रशासन मात्र या कुठल्याही गोष्टीकडे लक्ष देत नाहीये. येणाऱ्या काळामध्ये जर कुठल्या प्रकारची मोठी दुर्घटना जर या ठिकाणी घडली तर याला जबाबदार कोण असणार आहे? आपल्याबरोबर या गावातील किंवा या ठिकाणाहून यातायात करणारे जे काही प्रवासी आहेत, आजूबाजूच्या गावातील जे काही नागरिक आहेत ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात की कशा प्रकारे या ठिकाणी. प्रथमतः तुमचं नाव सांगा.
माझं नाव विष्णुपंत कोराळे.
हे जे ब्रिजचं काम झालंय हे कधी कधी झालेलं आहे या भुयारी मार्गाचं काम आणि आता याची अवस्था काय नक्की?
आता सध्या या ठिकाणी पाणी साचत असून जा शाळेत जाणाऱ्या मुलांनाही खूप मोठ्या प्रमाणात अडचणीला सामोरं जावं लागतंय. त्याचबरोबर शेतकरी वर्गालाही या ठिकाणी सामोरं जावं लागतंय. याचं निवेदन या ठिकाणी या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांना दिलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आता खडीचा वरून जी खडी पडत आहे त्याच्यामुळेही त्रास होत आहे.
हे खूपच म्हणजे किती शासनाचं काम आणि बारा महिने थांब अशी जी म्हण आहे ती म्हण तर काम बारा महिने चालतच, परंतु किती निकृष्ट दर्जाचं काम केलं जातं याचं हे जिवंत मूर्तिमंत उदाहरण आपल्याला आपल्यासमोर पाहायला मिळतंय. गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News, Daund.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.